Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat शहरातील दहिवली परिसरात पिसाळलेल्या बैलानं दोन दिवस उधळण मांडत नागरिकांवर अनेक हल्ले चढवले. या घटनेमध्ये एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. पिसाळलेल्या बैलानं आदित्य कनोजिया वय वर्ष नऊ या बालकावर हल्ला करून त्याला बावीस ऑक्टोबरच्या रात्री जखमी केलं. त्यानंतर तेवीस ऑक्टोबरच्या पहाटे पाच वाजताच्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या मंजुळा चव्हाण वय वर्ष पासष्ट आणि योगिता थोरवे वय वर्ष चव्वेचाळ यांच्यावरही छत्रपती संभाजी महाराज चौकात बैलानं जोरदार हल्ला केला. या जोरदार हल्ल्यात मंजुळा चव्हाण यांना गंभीर दुखापत झाली असून पुढील उपचारासाठी पनवेल इथल्या रुग्णालयात हलवण्यात आले. याचवेळी संजयनगर इथे राहणारे सत्तर वर्षाचे अर्जुन म्हसे यांच्यावरही बैलानं हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केलं. या गंभीर हल्ल्यात अर्जुन म्हसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून आणखी दोन ते तीन नागरिक किरकोळ जखमी झाल्याचं सुद्धा पोलिसांनी सांगितलंय. घटनेची माहिती मिळताच karjat पोलीस आणि नगर परिषद कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीमनं अत्यंत धाडसाचे प्रयत्न करून बैलाला नियंत्रणात आणलं. बचाव मोहिमेदरम्यान परिसरातील राज्यमार्ग काही काळासाठी बंद केला होता. पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवून नागरिकांना शांततेचं आवाहन केलं. माजी नगरसेवक संकेत भासे यांनी पहाटेच्या सुमारास तात्काळ ॲम्ब्युलन्स सुविधा उपलब्ध करून दिली. या घटनेनंतर दहिवली परिसरात नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली असून प्रशासनानं अतिरिक्त दक्षता घेतलेली आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.